आपण पाहत आहात Supreme Marathi News Network, एक पाऊल प्रगतीच्या दिशेने.
राष्ट्रीय रिपब्लिकन पक्ष विधानसभेची निवडणूक ताकदीने लढवणार राष्ट्रीय अध्यक्ष अण्णासाहेब कटारे. राष्ट्रीय रिपब्लिकन पक्षाची राज्य कार्यकारणी बैठक त्र्यंबकेश्वर नाशिक येथे राष्ट्रीय अध्यक्ष अण्णासाहेब कटारे यांच्या अध्यक्षतेखाली पार पडली. बैठकीत मार्गदर्शन करताना अण्णासाहेब कटारे यांनी सांगितले की नुकत्याच लोकसभेच्या निवडणुका पार पडल्या आहेत.
त्यांच्या निवडणुका असतील, त्या संदर्भामध्ये प्रत्येक जिल्हा किंवा शहरामध्ये किंवा आपल्या भागामध्ये आपली काय भूमिका घेणं अपेक्षित आहे, त्या संदर्भामध्ये पदाधिकाऱ्यांनी आपली मतं मांडावी.
महाराष्ट्रातील जनतेने कुठल्याही एका प्रस्थापित पक्षाला पूर्णपणे समर्थन दिले नाही, त्यामुळे महाराष्ट्रातील जनतेचा कौल वेगळाच दिसून येत असल्याने सरंजामी प्रस्थापित भांडवलदार पक्षांना आता येथील जनता कंटाळली आहे.
या दृष्टिकोनातून आपली आजची ही बैठक आणि त्याच्यावर विचारमंथन व्हावं आणि योग्य तो निर्णय आपण सर्वांनीच घ्यावा या दृष्टिकोनातनं प्रत्येकाचं मार्गदर्शन, प्रत्येकाचे अनुभव आणि प्रत्येकाचे आत्ताच्या लोकसभा निवडणुकीमध्ये जे काही तुम्हाला आलेले अनुभव आहेत त्या अनुभवाच्या अनुषंगातनं आपण भविष्यामध्ये वाटचाल कशी करायची या दृष्टिकोनातून मला वाटतं प्रत्येक पदाधिकाऱ्यांनी आपलं मत मांडावं आणि त्याच्यावर विचार करून मग आपण अंतिम निर्णय काय घ्यायचा याच्या बाबतीमध्ये आपण चर्चा करणार आहोत.
जातीय धार्मिक ध्रुवीकरण करून मते घेण्याचा काही पक्षांनी केविलवाणा प्रयत्न केला तर काही पक्षांनी भारताची राज्यघटना बदलली जाईल अशी परिस्थिती निवडणुकी दरम्यान उभी केल्याने त्यांना थोडाफार लाभ झाल्याचे दिसते. वास्तविक पाहता या देशातील राज्यातील कोणताही प्रस्थापित पक्ष येथील गोरगरीब दलित वंचित अल्पसंख्याक बौद्ध ओबीसी समूहाला राजकीय प्रतिनिधित्व देण्यास तयार नाही. केवळ ह्या घटकांची निवडणुकीत मते लाटून त्यांना नंतर वाऱ्यावर सोडायची हीच नीती वर्षानुवर्षे सुरू आहे. म्हणूनच राष्ट्रीय रिपब्लिकन पक्षाने राज्यातील सर्वच पुरोगामी छोटे मोठे पक्ष संघटना यांना एका व्यासपीठावर आणून आगामी होणाऱ्या निवडणूक लढवल्या जातील असे अण्णासाहेब कटारे यांनी बैठकीत सांगितले.
काही दिवसांनी आपल्याला कोर कमिटीची मिटिंग साहेबांच्या अध्यक्षतेखाली होणार होती आणि ते आज संपन्न होते. मागच्या जी लोकसभा झाली त्या लोकसभेमध्ये आपण बहुतांशी सगळ्यांनी सर्वांना पाठिंबा दिला. माझ्या मते आता जी विधानसभा येणार आहे किंवा जी कोण कुठलीही निवडणूक येणार आहे त्या निवडणुकीमध्ये आपल्या पक्षांनी सर्वात जास्त उमेदवार उभे करावेत. आपल्या पक्षाच्या वतीने सर्वच इलेक्शन आपण आपल्या स्वबळावरती लढवण्यात यावेत. त्याच्यासाठी आपणच पहिल्यापासून बॉटमपासून आपण आपलं काय झालं, जिल्हा अध्यक्षपद घेतलंय, तालुका अध्यक्षपद घेतलंय, पण आपली बूथ कमिटीच नाही आहे. जर का ती बूथ कमिटी आपण आपण आत्तापासूनच सुरुवात केली तर मला वाटतं येणाऱ्या इलेक्शनमध्ये कुठल्याही पक्षाचा पाठिंबा न
आपण महाराष्ट्रात दौरे करूया आणि महाराष्ट्रात एक राष्ट्रीय रिपब्लिकन पक्ष आपल्या दारी शासनकर्ती जमात बना ही हेडलाईन घेऊन आपण सर्व समाज घटकांना सोबत घेऊन प्रत्येकांच्या गावा खेड्यात जाऊन आपण समस्या जाणून घेऊन त्यावर काम करण्यासाठी आपण प्रयत्न करूया. जय भीम.
आपण
खासदारकीच्या निवडणुकीमध्ये वेगवेगळ्या पक्षाच्या उमेदवारांना मदत केली, साथ दिली, त्याच्या मोबदल्यात आपल्याला काही मिळालं नाही, फक्त आपल्याला एक अनुभव आला आणि तो प्रत्येक कार्यकर्त्याला अनुभव घेणं हे आवश्यक राहते. भलेही आपण निस्वार्थ भावनेनं त्यांच्यासोबत काम केलेलं आहे. आपलं सगळ्यात अगोदर मनापासून मी आभार मानतो. आणि काल आपण दुसऱ्यासाठी प्रचार करत होतो, आज आपण स्वतःसाठी प्रचार करायला आणि विधानसभेच्या निवडणुकीमध्ये आपण आपल्या पक्षातर्फे किती जास्त उमेदवार आपण देऊ शकतो, दोनशे अठ्ठ्याऐंशी पैकी दोनशे जाऊ द्या, अठ्ठ्याऐंशी जाऊ द्या, किमान पन्नास तरी उमेदवार आपण देण्याचा प्रयत्न करू या विधानसभेमध्ये, असं मी यावेळेस बोलतो.
सार्वत्रिक निवडणुका नुकत्याच पार पडल्या. चार महिन्याचा कालावधी हा सातत्याने निवडणुकाच्या कालखंडामध्ये आपला गेला. लोकसभेच्या निवडणुका होत असताना त्याच्या अगोदर झालेल्या आपल्या बैठकींमध्ये जो निर्णय घेण्यात आला त्या अनुषंगाने आपण काही प्रस्थापित पक्षांचे, मग तो भारतीय जनता पार्टी असेल, उद्धव बाळासाहेब ठाकरेंची शिवसेना असेल, शरद पवारांची राष्ट्रवादी असेल, यांच्याशी संपर्क साधून आपण त्यांच्याबरोबर आपले काही प्रस्ताव दिले होते. पण त्या प्रस्तावाला सन्मानकारक उत्तरं ही योग्य वेळेत न आल्यामुळे आपण कुठल्याही पक्षाबरोबर युती किंवा त्यांच्याबरोबर आघाडी करण्याचा आपण जो विचार आपल्या मनामध्ये होता तो आपण टाळून आपण स्थानिक पातळीवर कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांच्या हातामध्ये ती धुरा दिली की त्यांनी त्यांनी त्यांच्या त्यांच्या भागामध्ये तो निर्णय घ्यावा आणि त्या भागातला जो कोणी उमेदवार, ज्या कुठल्या पक्षाचा उमेदवार असेल त्याला सहकार्य करून त्याला विजयी करण्याचं काम करावं. आणि मला असं वाटतं की आपल्या प्रत्येक पदाधिकाऱ्याने ते काम अतिशय चोखपणे बजावलेलं आहे. आणि जे परिवर्तन आपल्याला अपेक्षित होतं, संविधानाच्या रक्षणासाठी जे परिवर्तन अपेक्षित होतं, ते परिवर्तन घडवण्यामध्ये आपण आपला मोलाचा वाटा उचलून आपण या देशामध्ये चांगल्या प्रकारचा संदेश देण्याचं काम आपल्या पक्षाच्या वतीने पदाधिकाऱ्यांच्या माध्यमातून आपण साध्य केलेलं आहे. आणि या दृष्टिकोनातून देखील मी सर्व पदाधिकाऱ्यांचे पुन्हा एकदा मनस्वी अभिनंदन करतो. ज्या पद्धतीने आपण या लोकसभा निवडणुकीमध्ये भूमिका घेतली ती भूमिका एकांगी नव्हती, ती भूमिका ही सर्वसमावेशक याच्याकरता होती की शेवटी पदाधिकारी हा स्थानिक पातळीवर निर्णय घेण्यासाठी सक्षम कार्यकर्ता असतो आणि त्या कार्यकर्त्याला बळ देण्याचं काम माननीय राष्ट्रीय अध्यक्ष आपल्या अण्णासाहेबजी कटारे यांच्या माध्यमातून आपण केलं. आणि
राष्ट्रीय रिपब्लिकन पक्षाच्या राज्य कार्यकारिणीची बैठक आज त्र्यंबकेश्वर येथे उत्साहात संपन्न झाली. सदर बैठकीस महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्ह्यातून पदाधिकारी, नेते आणि कार्यकर्ते उपस्थित होते. राष्ट्रीय रिपब्लिकन पक्षाने होऊ घातलेल्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये विदर्भ, मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, मुंबई, कोकण, ठाणे या सगळ्याच विभागामध्ये राष्ट्रीय रिपब्लिकन पक्षाने विधानसभेची निवडणूक लढविण्याचा निर्णय या ठिकाणी पारित करण्यात आला. ज्या ज्या विभागामध्ये राष्ट्रीय रिपब्लिकन पक्षाचं प्राबल्य आहे, ज्या ज्या विभागामध्ये राष्ट्रीय रिपब्लिकन पक्षाचं काम आहे, त्या सगळे मतदारसंघ लढवण्याचा निर्णय देखील आज या बैठकीमध्ये पारित करण्यात आला. राष्ट्रीय रिपब्लिकन पक्षाने संपूर्ण महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये रिपब्लिकन we R Republican हे अभियान अत्यंत गतिमान केलेलं आहे. त्यासोबतच समाज जोडो अभियान देखील प्रत्येक घटकापर्यंत पोहोचवण्याचं काम केलं आहे आणि त्या दृष्टिकोनातून राष्ट्रीय रिपब्लिकन पक्षाच्या ह्या प्रवाहामध्ये राज्यातील सर्वच समाज घटक सामील होत असल्याने राष्ट्रीय रिपब्लिकन पक्षाचा प्रभाव सर्व क्षेत्रात वाढत आहे आणि म्हणून राष्ट्रीय रिपब्लिकन पक्षाने विधानसभेच्या निवडणुकीच्या रिंगणात उतरण्यासाठी कंबर कसली आहे. आमचे समस्त नेते आणि कार्यकर्ते आजपासून या सगळ्या इलेक्शनच्या प्रोसेसच्या कामाला लागले आहे. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये केंद्रीय कार्यकारिणी असेल, राज्य कार्यकारिणी असेल, या सगळ्यांचे दौरे देखील निश्चित करण्यात आलेले आहे आणि त्या दौऱ्यांमध्ये जाहीर सभा असेल, मेळावा असेल, पत्रकार परिषद असेल, बैठका असतील, या सगळ्याच गोष्टीचं आयोजन करण्यात आलं आहे. आणि राष्ट्रीय रिपब्लिकन पक्षाच्या माध्यमातून येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये निश्चितपणे एक वेगळा करिश्मा निर्माण करण्याची जबाबदारी देखील समस्त कार्यकर्ते आणि नेत्यांनी घेतलेली आहे. आपणा सर्वांना माहीत असेल, हो, नुकत्याच पार पडलेल्या लोकसभेच्या निवडणुकांमध्ये राज्यातील जनतेने कोणत्याही राजकीय पक्षाला पूर्णपणे समर्थन दिलेलं नाही, म्हणून येथील सर्वसामान्य जनता मात्र या प्रस्थापित पक्षांना कंटाळलेली आहे. येथील जनतेचा कौल वेगळाच आहे आणि तो त्या दृष्टिकोनातून राष्ट्रीय रिपब्लिकन पक्षाने देखील राज्यातील जनतेचा कौल लक्षात घेऊन या राज्यामध्ये सध्या कार्यरत असलेले जे पुरोगामी पक्ष आणि संघटना असतील, ओबीसी संघटना असतील, या सर्वांना सोबत घेऊन एक नवीन मोठ बांधण्याची जबाबदारी देखील राष्ट्रीय रिपब्लिक रिपब्लिकन पक्षाने स्वीकारली आहे आणि त्या दृष्टिकोनातून सर्वांशी संपर्क साधण्याचं काम देखील आम्ही सुरू केलं आहे. मला खात्री आहे की येणारी विधानसभा ही राष्ट्रीय रिपब्लिकन पक्ष अत्यंत जोमाने आणि ताकदीने लढणार आणि जिंकणार असा मला ठाम विश्वास आहे.
आपण पाहत आहात SUPREME MARATHI NEWS NETWORK. एक पाऊल प्रगतीच्या दिशेने.